मित्रांनो, सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. इतिहास इयत्ता 12वी हा विषय आपण अभ्यासाला घेतलेला आहे आणि यामधील प्रकरण क्रमांक 8 आपण अभ्यासत आहोत. प्रकरणाचं नाव आहे जागतिक महायुद्धे आणि भारत. यामध्ये 4 उपघटक आहेत. पहिले महायुद्ध, दुसरे महायुद्ध, महायुद्ध आणि भारत हे 3 उपघटक आपण अभ्यासलेले आहेत. पहिले महायुद्ध आणि भारत, दुसरे महायुद्ध आणि भारत इथपर्यंत आपला अभ्यास झालेला आहे. आज आपण अभ्यासाला उपघटक घेतलेला आहे महायुद्धाचे भारतावर परिणाम, भारतावरील परिणाम. महायुद्धाचे, दोन्हीही महायुद्धाचे भारतावर काय परिणाम झाले ते आपण या पाठात अभ्यासणार आहोत. यापूर्वीचे उपघटक आणि 7 पर्यंतची प्रकरणं या चॅनलच्या प्लेलिस्टवर जाऊन तुम्ही क्रमाने पाहू शकता. चला, महायुद्धाचे भारतावरील परिणाम आपण पाहूया. युद्धकाळात इंग्लंडला मनुष्यबळाची व पैशांची गरज निर्माण झाली. युद्धाचा काळ होता आणि वसाहतीतून पैसा गोळा करण्याचं काम त्यांचं चालू होतं. मनुष्यबळही लागतं आणि पैसाही लागतो. त्यासाठी सरकारने भारतातही लष्कर भरती सुरू केली. प्रसंगी सैन्य भरतीची सक्ती केली, सक्ती पण केलेली आहे काही वेळेला. पैसा उभारता यावा म्हणून भारतीय जनतेवर जादा कर सुद्धा लादलेले आहेत. म्हणजे लोकांच्यावर सैन्य भरतीसाठी सक्ती पण केली, जनतेवर कर पण आकारले. व्यापार व उद्योगधंद्यावरील करात मोठ्या प्रमाणात वाढ केली. व्यापारावर कर, उद्योग व्यवसायावर कर वाढवलेला आहे. युद्धकाळात जीवनावश्यक वस्तूंच्या किमती भरमसाठ वाढल्या, कारण बऱ्याचशा वस्तू सैन्यासाठी लागत होत्या, तिकडे पाठवले जात, त्यामुळे हिंदुस्थानमध्ये जीवनावश्यक वस्तूंच्या किमती वाढल्या. वाढलेल्या महागाईबरोबरच या काळात औद्योगिक मंदीमुळे बेकारीचे संकटही भारतीयांपुढे उभे राहिले. बेकारीचं संकटही उभं राहिलेलं आहे. या परिस्थितीला ब्रिटिशांची पोषक सत्ता कारणीभूत होती आणि हे सगळ्या वाईट परिस्थितीला ब्रिटिशांची सत्ता कारणीभूत होती याची भारतीयांना जाणीव झाली. हे फार महत्त्वाची बाब आहे. कामगार, शेतकरी, मध्यमवर्गीय सगळेच ब्रिटिश सत्तेच्या विरोधात राष्ट्रीय चळवळीत मोठ्या संख्येने सामील झाले. त्यामुळे राष्ट्रीय चळवळीला जोर आलेला आहे. सप्टेंबर 1939मध्ये युरोपात दुसरे महायुद्ध भडकले. 1939चा दुसरा महायुद्धाचा काळ आपण पाहिलेला आहे. इंग्लंड व फ्रान्स मागे पुढे झालंय. इंग्लंड, फ्रान्स यांच्या विरुद्ध जर्मनी व इटली असे युद्धाचे प्रारंभीचे स्वरूप होते. सुरुवातीला इंग्लंड, फ्रान्स एका बाजूला, जर्मनी, इटली एका बाजूला असं स्वरूप होतं. जर्मनी विरुद्ध इंग्लंडने युद्ध पुकारताच भारतही इंग्लंडच्या बाजूने युद्धात सामील झाल्याची घोषणा त्यावेळचे व्हॉइसरॉय लॉर्ड लिनलिथगो यांनी केली. हे नाव लक्षात ठेवा, लिनलिथगो, की भारताची इच्छा नसताना सुद्धा युद्धामध्ये सामील व्हावं लागलं. कोणाशी दुश्मनी नसताना, वाद नसताना ब्रिटिशांनी भारताला युद्धात ओढले.
व्हॉइसरायच्या या घोषणेचा राष्ट्रीय सभेने निषेध केला. साहजिकच हिंदुस्थानला विचारलंही नाही, नेत्यांना विचारलंही नाही. जर्मनीतील व इटलीतील आक्रमक हुकुमशाही विचारप्रणालींना जसा राष्ट्रीय सभेचा प्रखर विरोध होता, तसा तो इंग्लंडच्या साम्राज्यवादाला व वसाहतवादालाही विरोध होता. की भारतीयांचा विरोध होता. जर्मनीमध्ये हिटलर आणि इटलीमध्ये मुसोलिनी यांची आक्रमक हुकुमशाही होती. त्या विचारप्रणालीला प्रखर विरोध होता आणि इंग्लंडचा जो साम्राज्यवाद आहे, वसाहतवाद आहे, त्यालाही विरोध होता. युरोपात लोकशाहीचे रक्षण करण्यासाठी आपण जर्मनी व इटली विरुद्ध लढत आहोत असा इंग्लंडचा दावा होता. म्हणजे वरवर खोटं वागत होतं इंग्लंड. काय म्हणे की आम्ही जर्मनी आणि इटलीच्या विरुद्ध लढत आहोत कारण आम्हाला लोकशाहीचं रक्षण करायचं आहे, आणि भारताला मात्र गुलाम करून ठेवलेलं होतं. तो खरा असेल तर इंग्लंडने भारताला तात्काळ स्वातंत्र्य द्यावे अशी मागणी राष्ट्रीय सभेने केली. आणि जर असं म्हणणं जर खरं असेल, दावा खरा असेल की लोकशाहीचं रक्षण करायचं, तर मग भारताला स्वातंत्र्य देऊन टाकायचं, अशी मागणी राष्ट्रीय सभेने केलेली आहे. स्वतंत्र भारत जर्मनी विरुद्ध इंग्लंडला युद्धात मदत करील असे आश्वासन राष्ट्रीय सभेने दिले की आम्हाला स्वातंत्र्य द्या, आम्ही तुम्हाला मदत करूया. इंग्लंडला असं आश्वासन दिलं. भारतात इंग्लंडचे साम्राज्यवादी शासन कायम राहणार असेल तर इंग्लंडच्या युद्धकार्याला भारत मदत करणार नाही असे राष्ट्रीय सभेने घोषित केले. जर भारतावर राज्य करायचं असेल, शासन करायचं असेल इंग्लंडला, तर आम्ही युद्धाच्या कामात मदत करणार नाही असं राष्ट्रीय सभेने जाहीर केलं. महायुद्ध सुरू असेपर्यंत भारतासंबंधी कोणताही निर्णय इंग्लंडचे सरकार घेणार नाही असे लिनलिथगो यांनी जाहीर केले. आणि यांनी असं जाहीर केलं की युद्ध चालू आहे तोपर्यंत आम्ही काही निर्णय घेणार नाही आणि भारताला स्वातंत्र्यही देणार नाही. तेव्हा इंग्लंडच्या युद्धकार्यात सहभागी व्हायचे नाही असा निर्णय राष्ट्रीय सभेने घेतला. आणि मग जी भारतीय राष्ट्रीय सभेची चळवळ होती त्यांनी निर्णय घेतला की आपण युद्धामध्ये सहभागी व्हायचं नाही. याच सुमारास भारताच्या पूर्वसीमेनजीक हजारो भारतीय सैनिक ब्रिटिशांविरुद्ध युद्ध करण्यास उभे टाकले. ब्रिटिशांच्या विरुद्ध युद्धाला ठाकलेले आहेत सैनिक. हे आझाद हिंद फौजेचे सैनिक होते, याचा आपण मागे अभ्यास केला आझाद हिंद फौजेचा. नेताजी सुभाषचंद्र बोस हे त्यांचे नेते होते. त्यांचा विमान अपघातात मृत्यू झाला, याचाही आपण अभ्यास केला. इंग्लंड महायुद्धात गुंतलेले असताना भारतात प्रखर जन आंदोलन करावे आणि भारताला स्वतंत्र करण्यासाठी गरज भासली तर इंग्लंडच्या शत्रूचीही मदत घ्यावी असे त्यांचे मत होते. आणि नेताजींना असं वाटत होतं की इंग्लंड आता महायुद्धामध्ये गुंतलेलं आहे, मग आपण प्रखर जन आंदोलन करायचं आणि भारताला स्वतंत्र करायचं, जर गरज भासली तर इंग्लंडचे जे शत्रू आहेत त्यांची मदत घ्यायची. आझाद हिंद सेना आपल्या ध्येयप्राप्तीसाठी अविरत झुंजली. खूप काम केलेलं आहे आझाद हिंद सेनेने. अशा पद्धतीने आझाद हिंद सेनेने भारतीय स्वातंत्र्य लढ्यात आपले योगदान दिलेले आहे.
1945 सालच्या ऑगस्ट महिन्यात दुसरे महायुद्ध थांबले. महायुद्ध 45ला थांबलेलं आहे. त्यात इंग्लंडला विजय मिळाला खरा, परंतु युद्धामुळे इंग्लंडची आर्थिक हानी व मनुष्यहानी फार मोठ्या प्रमाणावर झाली. कोणतंही युद्ध असो, कोणतंही राष्ट्र असो, आर्थिक हानी होणार, मनुष्यहानी होणार. त्यामुळे इंग्लंडची शक्ती कमी झाली. तशातच भारतीय जनता आणि भारतीय सैनिक यांच्यावरील ब्रिटिश सत्तेचा दरारा नाहीसा झाल्याची जाणीव ब्रिटिश राजकर्त्यांना झाल्यामुळे भारतातून काढता पाय घेण्याचा निर्णय इंग्लंडने घेतला. की इंग्लंडची शक्ती कमी झालेली आहे महायुद्धामध्ये आणि भारतीय जनता आणि भारतीय सैनिकही लढत होते. ब्रिटिश सत्तेचा दरारा कमी झाला, त्यांची ताकद कमी झाल्या, त्यामुळे आता भारतातून आपण निघून जायला पाहिजे असा निर्णय इंग्लंडने घेतलेला आहे. दोन महायुद्धांमुळे मोठ्या प्रमाणावर जीवित व वित्तहानी झाली, आर्थिक हानी झाली, मनुष्यहानी झाली. त्यामुळे जागतिक शांतता प्रस्थापित करण्यासाठी एक यंत्रणा निर्माण केली पाहिजे या जाणीवेतून पहिल्या महायुद्धानंतर राष्ट्रसंघ आणि दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्र या आंतरराष्ट्रीय संघटनेची स्थापना करण्यात आली. पहिल्या महायुद्धानंतर जागतिक शांततेसाठी राष्ट्रसंघ आणि दुसऱ्या महायुद्धानंतर संयुक्त राष्ट्र, त्याला आपण युनो म्हणतो, युनायटेड नेशनची स्थापना केलेली आहे. या संघटनेच्या कार्यात भारताने आपले भरीव योगदान दिलेले आहे. अमेरिकेची कल्पना होती ही संयुक्त राष्ट्रसंघाची, पण त्याचं सभासदत्व त्यांनी घेतलेलं नव्हतं. आता पुढील पाठामध्ये आपण आशिया, आफ्रिका या खंडातील निर्वसाहतीकरणाची माहिती घेणार. जसं भारताची आपण माहिती घेतली की इंग्रज कसे भारतातून गेले, आले कसे आणि गेले कसे, तर त्याप्रमाणेच आपण आशिया आणि आफ्रिका खंडातील काही देशांची माहिती घेणार आहोत. आता अधिक माहितीसाठी दिलेलं आहे तुम्हाला, अधिक माहिती दिलेली आहे डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस या डॉक्टरची माहिती आपण घेऊ. यांचं काम खूप मोठं आहे. डॉक्टर कोटणीस यांचा जन्म 10 ऑक्टोबर 1990 रोजी सोलापूर येथे झाला. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात चीनच्या जखमी सैनिकांची सेवा करण्याचे काम त्यांनी केले. पहा, ह्यांचं काम लक्षात ठेवा, यांनी चीनमध्ये काम केलेलं आहे जखमी सैनिकांची सेवा करण्याचं. आणि दुसऱ्या महायुद्धात 1937मध्ये जपानने चीनवर आक्रमण केले, तेव्हा चीनी सरकारच्या मागणीप्रमाणे पंडित जवाहरलाल नेहरू यांनी जखमी चीनी सैनिकांची सेवा करण्यासाठी 5 डॉक्टर पाठवले होते. त्यात हे डॉक्टर होते, चीनला पाठवले, त्यात डॉक्टर द्वारकानाथ कोटणीस मुख्य होते. त्यांनी 5 वर्ष चीनी सैनिकांची देखभाल केली. डॉक्टर कोटणीस यांचे प्लेगच्या साथीत 9 डिसेंबर 1942 रोजी निधन झाले. प्लेगच्या साथीत त्यांचं निधन झालेलं आहे. डॉक्टर कोटणीस यांचा त्याग व समर्पण वृत्तीने भारत व चीन या देशात मैत्रीपूर्ण संबंध प्रस्थापित केले. प्रसिद्ध चित्रपट निर्माते व्ही. शांताराम यांनी डॉक्टर कोटणीस की अमर कहाणी हा चित्रपट निर्माण करून कोटणीसांची स्मृती चिरस्थायी केली. हा चित्रपट जरूर पहा, इंटरनेटवर उपलब्ध आहे.
डॉक्टर कोटणीसांचे सोलापूर येथील घर स्मारक म्हणून घोषित केलेले आहे महाराष्ट्रातलं. डॉक्टर कोटणीस यांच्याशी संबंधित गोष्टीचे संग्रहालय आहे. अधिक माहिती तुम्ही गुगलवर या संबंधित मिळवू शकता डॉक्टर कोटणीस यांची. आणखी माहिती दिलेली आहे तुम्हाला अधिक माहितीसाठी. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात 17 इन्फंट्री डिव्हिजन अंतर्गत सॅम हरमुसजी फ्रामजी जमशेदजी मानेकशा, नाव लक्षात ठेवा, यांना ब्रह्मदेशात जपानी सैन्याचे हल्ले रोखण्यासाठी पाठवले होते. जनरल मानेकशा हे नाव लक्षात ठेवा, जनरल मानेकशा यांना पाठवलेलं होतं. सॅम मानेकशा हे प्रभारी कमांडर होते, प्रभारी कमांडर. त्यांच्या नेतृत्वाखालील सैन्याने सीतांत ब्रिजवर हल्ला केला जपानमध्ये. हे महत्त्वाचे ठाणे जिंकणे गरजेचे होते. सॅम मानेकशा यांच्यावर शत्रू तुटून पडला. जपान यांच्या मशीन गनमधून झालेल्या गोळीबारात मानेकशा यांच्या अंगात 9 गोळ्या लागलेल्या आहेत, 9 गोळ्या घुसल्या. मानेकशा यांच्या अतुलनीय शौर्याबद्दल त्यांचे अभिनंदन करण्यासाठी त्यांचे वरिष्ठ commanding officer major general D. T. Cowan हे स्वतः आले होते. त्यांनी स्वतःच्या छातीवरील मिलिटरी क्रॉस हे पदक लक्षात ठेवा, हे पदक मानेकशा यांच्या छातीवर लावले. स्वतःचे पदक त्यांच्या मानेकशा यांच्या छातीवर लावले. हे पदक फक्त जिवंत सैनिकांनाच दिले जाते, मिलिटरी क्रॉस. मानेकशा यांना दवाखान्यात नेण्यात आले. पुढे ते स्वतंत्र भारतातील पहिले फील्ड मार्शल झाले. जनरल मानेकशा यांच्याबद्दल अधिक माहिती तुम्ही गुगलवर शोधा आणि माहिती करून घ्या. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केला की त्याचं नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. अभ्यासासाठी शुभेच्छा.